नमस्कार, Mahendra Ghadshi चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमाचे आपण व्हिडिओ शेअर करत असतो. तर आपण या Mahendra Ghadshi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो, आपण खेड्यापाड्यामधले काही बांधव आपण मुंबई ठिकाणी आलो आहोत. कोणी व्यवसाय करत आहे, कोणी नोकरी करत आहे, परंतु गावच्या ठिकाणी आपण एखादी अं, ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण आपलं एक लेबल लावलेलं असतं. तर त्या लेबल वरती त्याच्या पाहिल्यानंतर आपल्याला माहिती पडतं की आपण ह्या हे घर नंबर आहे आपलं म्हणून. तर त्या पद्धतीने आपण एक नवीन पद्धतीने आपण नेम प्लेट तयार केलेली आहे. त्या नेम प्लेट वरती आपण कोणत्या ग्रामपंचायत मध्ये मोडतो, मग त्या ग्रामपंचायत मध्ये आपला घर क्रमांक काय आहे, तर त्या पद्धतीने आपण अॅक्रेलिक मध्ये नेम प्लेट बनवलेली आहे. अं, सुंदर अशी नेम प्लेट आहे. तर अशा पद्धतीने कोणाला नेम प्लेट घेणं असेल, बनवणं असेल तर नक्की मला संपर्क करा. पहा, इथे ज्या व्यक्तीचं घर आहे त्या व्यक्तीचं इथं नाव आलं. या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत कोलवट, हे ग्रामपंचायत आली तर कोलवट मध्ये आले आणि ह्या भापट गाव म्हणजे भापट गावचे हे सदस्य आणि हे त्यांचं घर क्रमांक आहे. अशा पद्धतीने कोणाला अॅक्रेलिक मध्ये नेम प्लेट बनवणं असेल तर मला नक्की संपर्क करा. धन्यवाद.